नमस्कार. आज आपण Swapnsanghrsh या चॅनलवर संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा ऐकणार आहोत. तरी मी तुम्हाला माझ्या आवाजात सांगणार आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचे संपूर्ण श्रेय कथालेखकाला देण्यात येत आहे. या कथेमध्ये आपल्या लेखकाने संत ज्ञानेश्वर माऊलींचे खूप छान पद्धतीने जीवनकथेचे वर्णन केले आहे. चला तर मग संत ज्ञानेश्वर माऊलींच्या तेजस्वी जीवनकथेला सुरुवात करूयात. गोठ्यातील भिंतींच्या देवळातून चौफेर पणत्या उजळत होत्या. दिवाळी दोन दिवसावर आल्याचं ते निदर्शक होतं. गोठ्यात दिवाळीची शोभा दाटून आली होती. गोकुळ उभं राहिलं होतं. एका शुभ्रधवल गायीसमोर विठ्ठलपंतांना उभं करून सिद्धूपंत म्हणाले, ही आमची नंदिनी. यावर विठ्ठलपंत एकदम म्हणाले, म्हणजे कामधेनूची कालवड. शोभते आहे हं तशीच. नुसती शोभते नाही तर अगदी तशीच आहे. नीट जपा हं तिला. नाहीतर एखादा आधुनिक विश्वामित्र तिला पळवून न्यायला यायचा. सिद्धूपंत म्हणाले, मग हिच्याही रोमरंध्रातून असंख्य सैनिक निर्माण होतील आणि त्या शत्रूचा फडशा पाडतील. त्यावेळी उमाबाई आणि रुक्मिणी नंदिनीची पूजा करण्यासाठी तिथे येत असताना त्या दोघांचा हा संवाद त्यांच्या कानी पडला. उमाबाईंनी अभावितपणाने विचारलं, कोण कोणाचा फडशा पाडणार? सिद्धोपंत म्हणाले, कामधेनूची कथा तुम्हाला माहीत आहे ना? उमाबाई म्हणाल्या, थोडीफार माहीत असली तरी ती यांच्या तोंडून ऐकायची आहे. त्या कथेला वेगळा रंग येईल. रुक्मिणी म्हणाली, मला नाही माहीत ती कथा. यांनी सांगितली तर आवडेल. रुक्मिणी हे सहज बोलून गेली खरी, परंतु हे बोलल्यानंतर मात्र तिची लाजून मुरकुंडी वळली. आपण हे एवढ्या सलगीनं बोलायला नको होतं असं तिचं तिलाच वाटू लागलं. परंतु अगदी निर्विकारपणानं विठ्ठलपंत म्हणाले, तुमचं नंदिनीला ओवाळून होऊ द्या. तिच्या मुखात बाजरी गूळ घाला म्हणजे घरात बसून त्या गोष्टीची उजळणी करतो. आत जाऊन स्थानापन्न झाल्यावर विठ्ठलपंतांनी ती गोष्ट प्रारंभ केली. सिद्धूपंत गोष्ट ऐकायला बसले, परंतु उमाबाई आणि रुक्मिणी या एका बाजूला उभ्याच राहिल्या होत्या. विठ्ठलपंत त्यांच्याकडे एक दृष्टिक्षेप टाकीत म्हणाले, सहज उभ्याने ऐकण्यासारखे नाही. बसलात तर सविस्तर गोष्ट सांगतो. त्या दोघीजणी परस्परांना खेटून बसल्यानंतर कथाकथन सुरू झालं.
प्राचीन काळी घडलेली ही सत्यकथा आहे. आज वसुबारस असल्यामुळे ही कथा सांगणं औचित्यपूर्ण ठरेल. वशिष्ठ ऋषी हे ब्रह्मर्षी होते आणि विश्वामित्र हे राजर्षी होते. हा मोठा राजा एकदा वनात आपल्या सैन्यासह विहार करीत असताना दुपार टळून गेली. सर्वांना तहान भूक लागली. त्या वनात त्यांना वशिष्ठांचा आश्रम दिसला. त्या साध्या आश्रमात विश्वामित्राच्या साऱ्या सैन्यसंभाराची तहान भूक भागली. आपल्या एवढ्या अवाढव्य सैन्याला पक्वान्नाची मेजवानी या साध्या आश्रमात मिळाली या गोष्टीचं विश्वामित्राला महाआश्चर्य वाटलं. आपण एवढे मोठे राजर्षी असून जी गोष्ट आपल्याला शक्य झाली नसती ती या ब्रह्मर्षींनी या आपल्या वनातील आश्रमात कशी काय करून दाखवली, या आश्चर्याचं आकलन त्या राजर्षीला होईना. चौकशीअंती त्याला समजलं की ही सारी किमया त्या आश्रमातील कामधेनू नामक एका गोमातेची आहे. मग वशिष्ठांची ती कामधेनू हरण करण्याचा विश्वामित्रानं घाट घातला. जेव्हा तिला हरण करून नेण्यासाठी विश्वामित्राचे सैनिक बळजबरी करू लागले तेव्हा त्या कामधेनूनं हंबरडा फोडला. जेव्हा ते रानदांडगे सैनिक तिला बळानं ओढून नेऊ लागले तेव्हा त्या गोमातेच्या रोमरंध्रातून असंख्य सैनिक अवतीर्ण झाले आणि त्या सैनिकांनी विश्वामित्राच्या सैन्याचा फडशा पाडला. त्या अलौकिक प्रकारानं विश्वामित्र सुडानं पेटला. तेव्हापासून त्या राजर्षीनं ब्रह्मर्षी होण्याची महत्त्वाकांक्षा उरी बाळगली आणि वशिष्ठांशी वैर धरलं. त्या वैराची मजल एवढी वाढली की एके रात्री ब्रह्मर्षी वशिष्ठांच्या मस्तकात धोंडा घालून त्यांचं कपाळमोक्ष करण्याचं निश्चित केलं. ब्रह्मर्षीपद प्राप्त करून घेण्यासाठी त्या राजर्षी विश्वामित्रानं अघोर तप केलं. एवढेच नव्हे तर त्या हेतूनं प्रतिसृष्टी निर्माण केली. परंतु ब्रह्मर्षी वशिष्ठ विषयीची द्वेषभावना मनातून उणावली नव्हती. ज्यावेळी हातात धोंडा घेऊन वशिष्ठांचा कपाळमोक्ष करण्यासाठी विश्वामित्र बसला होता त्यावेळी पौर्णिमेचं शुभ्र चांदणं पडलं होतं. चंद्रप्रकाश धरतीवर कोंडून राहिला होता. आश्रमात वशिष्ठ ऋषी शय्येवर झोपले होते. पतिव्रता ऋषीपत्नी अरुंधती त्यांचे चरणसंवाहन करीत होती.
चरणसंवाहन करताना ती मध्येच उद्गारली, काय शुभ्र चंद्रप्रकाश पडला आहे बाहेर! ऋषिवर्य वशिष्ठ एकदम उद्गारले, थेट विश्वामित्राच्या तपश्चर्येचा प्रकाश पडला आहे असं वाटतं. अरुंधती म्हणाली, तरी आपण त्यांना ब्रह्मर्षी म्हणून संबोधत नाही. अगं, ते केव्हाच ब्रह्मर्षी बनलेले आहेत. केवळ त्यांच्या मनातून ब्रह्मऋषीपदाला हे शोभणारा गर्व अद्याप हटलेला नाही एवढंच. विश्वामित्रानं त्या दोघांचं हे संभाषण ऐकून हातातला धोंडा फेकून दिला आणि आश्रमात प्रवेश केला. त्यांना पाहून ब्रह्मर्षी वसिष्ठ उद्गारले, या ब्रह्मर्षी विश्वामित्र. त्या क्षणी त्यांच्या मनात सतत घर करून राहिलेला गर्व गळून पडला. दोघा ब्रह्मऋषींनी परस्परांना वंदन केलं. ही कथा ऐकताना त्या जुन्या कथेला नवं रूप प्राप्त झालेलं आहे असं सिद्धूपंत आणि उमाबाई यांना वाटलं. असा संवादकुशल जावई आपल्याला लाभला तर आपल्या रुक्मिणीचं सात जन्माचं कल्याण होऊन जाईल असं सिद्धूपंतांना वाटत होतं. संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचा उर्वरित भाग आपण पुढील कथेत बघूयात. तोपर्यंत आपल्याला कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.